केंद्र सरकारने नॅशनल हेरॉल्ड या वृत्तपत्राची मालमत्ता जप्त केली असून तसेच काँग्रेस नेते राहुल गांधी व सोनिया गांधी यांच्या विरोधात न्यायालयात चार्जशीट दाखल केली असून आज दिनांक सतरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता बी एस एन एल कार्यालयाबाहेर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांतर्फे तीव्र आंदोलन करण्यात आले. काँग्रेस नेते राहुल गांधी व सोनिया गांधी यांच्यावरील कारवाई ही राजकीय सूडबुद्धीने करण्यात आला असल्याचा आरोप काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला आहे. या आंदोलनाप्रसंगी काँग्रेसचे महानगर अध्यक्ष श्याम तायडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. अरे राहुल गांधी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाजप सरकार, मोदी सरकार.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आमचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्या संदर्भात केलेल्या चुकीच्या कारवाईबद्दल जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज जळगाव शहरातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी केंद्र सरकारचं असलेलं बी एस एन एल या ठिकाणी तीव्र शब्दात आम्ही निषेध केला. मोदी सरकारच्या विरोधात घोषणा देत, त्यांच्या कार्यपद्धतीच्या विरोधामध्ये घोषणा देत आणि ज्या पद्धतीने सूड भावना, द्वेषाची भावना मनामध्ये राखून राहुलजींच्या संदर्भात आणि सोनियांच्या संदर्भात जी कारवाई केली त्या संदर्भात आम्ही काँग्रेसच्या वतीनं आज तीव्र निषेध आंदोलन जळगाव शहरामध्ये केलं.